राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काय मग कालपासून ज्या बातम्या बघताय त्या बातम्या बघून किती मजा वाटते. बापानं सत्तर हजार कोटी पचवले आणि ढेकर देखील दिली नाही. अरे मिसूड फुटलं नसलेल्या पोरानं अठराशे कोटी रुपयांची जमीन तीनशे कोटीमध्ये घेतली आणि अठराशे कोटी रुपयांच्या हिशोबाने सत्तावीस कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा टॅक्स होतो, पण ती अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीमध्ये घेतली असल्या कारणामुळे एकवीस कोटींचा टॅक्स द्यायची गरज होती. बाप उपमुख्यमंत्री असल्यानंतर एकवीस कोटी काय मागायची हिंमत आहे का कोणाची? पाचशे रुपयेमध्ये व्यवहार क्लिअर केला. कोणाबद्दल बोलतो समजते ना? या राज्याच्या उपमुख्यमंत्री असणाऱ्या माननीय महोदयांच्या पोटच्या लेकराच्या संदर्भात बोलतोय. पुण्यातला जमिनीचा विषय, मोंडवा मुंडवा कोंडवा काय येतो काय म्हणजे बघा ना, एक मा सामान्य माणसानी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता तुम्ही साधं एखादी झोपडी घेतली, घर घेतलं तर तुम्हाला त्या प्रॉपर्टी टॅक्स भरावा लागतो, स्टॅम्प ड्युटी भरावं लागते. तुम्ही साधं एखाद्या बिल्डरकडे घर घ्यायला जावा, तुम्हाला लाखो रुपयांचा स्टॅम्प ड्युटी भरावं लागतं. या ठिकाणी अजित पवारांचा पोरगा अठराशे कोटी रुपयांची जमीन विकत घेतो. अठराशे कोटी रुपयांची जमीन, चला अठराशे कोटी दिले नाहीत नाहीत पण टॅक्स स्टॅम्प ड्युटी जास्त भरावं लागेल म्हणून त्या अठराशे कोटीची जमिनीचा व्यवहार तीनशे कोटीमध्ये दाखवला. बरं, तीनशे कोटी रुपयांचा टॅक्स किती होतो? साधारणतः एकवीस कोटी we something काहीतरी होतो. बरं, एकवीस कोटी तरी भरलेत का बाबांनी? अजिबात नाही. एकवीस कोटी भरायला ते काय आप तुमच्या आमच्यासारखे आहेत का? अरे बाप मुख्यमंत्री म्हटल्यानंतर एकवीस कोटी काय एकवीस रुपये देखील भरणार नाही आविर्भावात होते. पण नंतर शेवटी तोडपाणी झाली आपल्या तहसीलदार साहेबांची आणि बाकीच्या निबंधक साहेबांची, आणि मग ते पाचशे रुपयेमध्ये मांडवली झाली. आणि पाचशे रुपयेचा व्यवहार म्हणजे पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून एक तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार केला. बापाने किती खाल्ले? सत्तर हजार कोटी फक्त एका घोटाळ्यातले खाल्लेत. एकोणीसशे ब्याण्णव का चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून महोदय आमदार आहेत राजकारणामध्ये. एकंदरीत त्यांची संपत्ती किती काढली फक्त त्यांना कधी प्रश्न विचारा, एकं तुमचं इन इन्कम किती आणि तुमची संपत्ती किती आहे. मग मला एक गोष्ट कळत नाही, या पार्थ पवार हे अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत महोदय काम काय करतात? यांच्याकडे अठराशे कोटी रुपयांची जमीन घेण्याची हिंमत येते कुठून? तीनशे कोटी रुपयेमध्ये चला तो सौदा फिक्स झाला. अरे पण तीनशे कोटी रुपये आले कुठून? तुम्ही म्हणाल की पार्थ पवारने थोडी जमीन घेतली, ते अमेडिया एंटरप्राइजेसनी जमीन घेतली. तुम्हाला माहिती आहे का ते अमेडिया काय आहे? अमेडिया एंटरप्राइजेस ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांचं होलसेलमध्ये रिपेअरिंग करायचे ते पार्ट्स असतात ना, ते सेल करते.
या कंपनीची वार्षिक टर्नओव्हर किती असेल? असेल का काय कोटींच्या घरामध्ये? गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकणाऱ्या कंपनी कंपनीचं तीनशे कोटी किंवा अठराशे कोटी रुपयांच्या जमिनी घेण्याच्या लायकी असतील? ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, दोन डायरेक्टर त्याच्यामध्ये. आणि खरी गोष्ट आहे, या ज्या सात बारा म्हणजे हा रजिस्ट्रेशन झालेलं ना, हे अमेडिया कंपनीवरच झालेलं आहे आणि याचा प्रतिनिधी म्हणून दिग्विजय दिग्विजय अमरसिंह पाटील हा एक डायरेक्टर आहे. सगळ्यात महत्त्वाचा, हा दोन हजार एकवीसमध्ये डायरेक्टर झाला हा दिग्विजय अमरसिंह पाटील. दोन हजार वीसमध्ये हा पार्थ अजित पवार मेन डायरेक्टर नियुक्त केलेला डायरेक्टर याच्यामध्ये दिलेला आहे पेपरवरती, पण हा दोन हजार वीसमध्ये आणि दिग्विजय अमरसिंह पाटील हा दोन हजार एकवीसमध्ये डायरेक्टर पद तिथं झाला. एकवीसमध्ये स्थापन केलेल्या कंपनी तीनशे कोटी रुपयांची जमीन घेते. आता ह्या जमिनीमध्ये फार मोठा धिंगाणा होणार आणि घोटाळा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हा व्यवहार सगळा समजावून सांगतो. माझ्याकडे एक रजिस्ट्रेशन झालेलं त्यांच्याकडे त्यांची कॉपी आहे. पुणे जिल्हा, तालुका मुळशी, गाव आहे मुंढवा, पुणे पुणे शहरातलं अत्यंत उच्चभ्रू आणि महाग असणारी ही सगळा एरिया. म्हणजे विलास बडेंच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तिथल्या खड्याला, दगडाला देखील, छोट्याशा दगडाला देखील सोन्याचा भाव आहे. अशा ठिकाणी चाळीस एक्केचाळीस एकर जमीन लाटली आहे. आणि ही जमीन कोणाच्या बापाची माहिती आहे का? महार वतनातली जमीन आहे, जी कधीही विकता येत नाही कोणालाही. नव्याण्णव टक्के वर्षाच्या मन भलेही तुम्हाला करारावरती घेता येईल, पण महार वतनातली जमीन तुम्हाला कधीही विकता येत नाही. कशी काय विकली पुढे बघूया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या, दुय्यम निबंधकाने ही दिलेलं आहे सगळं दस्तऐवज या खरेदी खत आहे. तीस कोटी रुपयांचा मोबदला दिला आहे या सगळ्या प्रकरणात, तीन तीनशे कोटींचा. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये बाजारभाव किती दाखवला आहे जमिनीचा, तर एक तीन दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख असं काही समथिंग दाखवले, दोनशे चौऱ्याण्णव कोटी. खरी या जमिनीची किंमत आहे अठराशे कोटी रुपये. फार महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतोय. अठराशे कोटींची जमीन असणारी तीनशे कोटीला विकत घेतली आणि त्याच्यामध्ये बाजारभाव दाखवला दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये, जेणेकरून टॅक्स कमी बसेल म्हणून. आणि या दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या हिशोबाने एकवीस कोटी रुपये काहीतरी हा टॅक्स आपल्याला भरायला लागतो. भूमापन आणि पोट हिस्सा घर क्रमांक इतर माहिती, गाव मौजे मुंढवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी, हिस्सा नंबर एक ते सव्वीस यांची एकूण क्षेत्र सतरा हेक्टर पॉईंट एकावन्न आर पैकी चाळीस एकर ही जमीन मिळकत सदर दस्ताचा विषय आहे. म्हणजे टोटल जमीन किती आहे? सोळा हेक्टर एकोणीस आर. नाम कोण आहे बघा, म्हणजे जमीन विकली कोणा कोणी? अशोक बाबाजी गायकवाड व इतर दोनशे एकाहत्तर तर्फे धारक मिस शीतल तेजवानी.
एज चव्वेचाळीस, जेंडर आहे स्त्री, ॲड्रेस आहे plot number dot dot dot, सगळं ॲड्रेस मी सांगत बसत नाही. घेतले कुणी ॲमेडिया एंटरप्रायजेस एल एल पी तर्फे आणि या भागीदार आहेत या कंपनीचे श्री दिग्विजय अमरसिंह पाटील. हे हेच पाटील आहेत जे पार्थ पवारांचे पार्टनर आहेत. बरं, याच्यामध्ये एज दिले झिरो, कारण ही कंपनीनं जागा विकत घेतली असं दाखवले. जेंडर कंपनीला नसतं म्हणून जेंडर ह्याला स्त्री दिलेले आहे. आणि ॲड्रेस आहे आपला कंपनीचा ॲड्रेस दिलेला आहे शिवाजीनगर पुण्याचा. दस्तावेज करून झाला आहे वीस पाचला, दस्त नोंदणी केल्याचा दिनांक आहे वीस पाच. आणि हा जुना विषय जरी असला तरी नोंदणी शुल्क पाचशे रुपयांचा फक्त भरलेला आहे. हा माझ्याकडं रजिस्ट्रेशन झालेला डॉक्युमेंट आहे. दोन हजार पाच पंचवीसमधली गोष्ट जरी असली तरी विषय अत्यंत गंभीर आहे मित्रांनो. ही जागा महार वतनातली आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये गावाच्या वेशीवरती गावाचं संरक्षण करण्याची जबाबदारी किंवा ब्रिटिशांना ब्रिटिशांसाठी काम करण्याची जबाबदारी महार समाजाला दिली होती आणि त्या बदल्यामध्ये त्यांना वतन म्हणून जमिनी दिल्या गेल्या होत्या. ज्यावेळेला भारत आपला स्वतंत्र झाला त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न साली आणि महाराष्ट्रानंतर महाराष्ट्र ज्यावेळेला एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर एकोणीसशे त्रेसष्ट साली देखील ह्या सगळ्या वतनातल्या जमिनी सरकारने परत घेतल्या, पण एकोणीसशे अठ्ठावन्न साली ह्या सगळ्या जमिनी त्या ब्रिटिशांनी ज्या दिल्या होत्या त्याच्यावरती एक कायदा काढला आणि ह्या जमिनीमध्ये बदल केले आणि हे जमीन असं विकता येणार नाही असं सांगितलं. आणि ही तीच जमीन आहे, जर विकता येणार नसेल ह्या जमिनीचे सर्व अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत, भलेही मालक ते वतनदार असतील पण त्या वतनदाराला जमीन विकायची परवानगी नाही आहे. जर त्याला विकायचं किंवा त्या जमिनीवरती काही करायचं असेल तर जिल्हाधिकाऱ्याची परवानगी लागते. आता मला सांगा, ही जमीन जर महार वतनातली असेल तर याला पूर्णपणे विकायचे अधिकार कोणाला आहेत? जिल्हाधिकाऱ्याला आहेत, बरोबर. जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीनंतर ही जमीन विकत घेतली अजित पवारांच्या मुलांनी, पार्थ पवारांनी. या कंपनीचा वार्षिक टर्नओव्हर मी बोलतो दहा ते पाच पन्नास कोटी देखील नसेल, आणि जर इतका टर्नओव्हर नसेल तर तीनशे कोटी रुपये कुठून आणले? ही कंपनी अजून काय शेअर मार्केटला स्टॉकमध्ये काय लिस्टेड झालेली नाही आहे. ते आपण म्हणू की तिकडून कंपनीमध्ये पैसा आला आणि कंपनीने हे सगळं घेतलं, जमीन घेतली. ह्याचा अर्थ आहे सरळ सरळ तीनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि या तीनशे रुपये तीनशे कोटी म्हणजे अठराशे कोटींची जमीन तर आहेच, एकवीस कोटी रुपये शासनाचा कर बुडले बुडवलेला आहे, ते तर सोडा, पण तीनशे कोटी देखील आले कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अजित पवारांनी या सगळ्या संदर्भातले प्रश्न मीडियाने ज्यावेळेला विचारले त्यावेळेला सुरुवातीला त्यांनी ते पळ काढला. नंतर अजित पवार बाहेर आले मीडियासमोर आणि बोलताना मस्त छान बोलले की मी माझ्या डो कानावरती दोन चार महिन्यापूर्वी ही गोष्ट आली होती आणि मग मी त्यांना सर्वांना सांगितलं की असं काही चुकीचं काम करू नका. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं मला काय माहीत नाही. हे अजित पवारांचे शब्द आहेत. अजित पवारांचा पोरगा तीनशे तीनशे कोटी रुपयांचे धंदे करतो, व्यवहार खरेदी करतो आणि अजित पवार बोलतात की मला माहीत नाही.
चला, याच अजित पवारांचं आबाळ हेपलायचे दोन दिवसापूर्वीचे कारनामे समोर आले होते. एका भाषणामध्ये बोलताना बोलले शेतकऱ्यांसाठी, अरे बाबांनो, तुम्हाला झिरो व्याज झिरो टक्के व्याजदराने तुम्हाला जर आम्ही कर्ज देत असेल तर वेळेवर भरत जावा ना. काय सारखं उठून कर्जमाफी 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 करता? किती वेळा आम्ही तुम्हाला कर्जमाफी करायची? आमच्या साहेबांनी म्हणजे शरद पवारांनी कर्जमाफी केली, त्याच्यानंतर आम्ही केली, उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी केली, सगळ्यांनी कर्जमाफी केली, तरी तुम्ही कर्जमाफी कर्जमाफी करताय. अजित पवारांना सत्तर हजार कोटी वसूल करायची कुणी नोटीस पाठवली नाही, त्यामुळे त्यांना नोटीस आल्यानंतर काय परिस्थिती होती, अवस्था काय होती माहितीच नाही ना. तुम्हाला माहीत नाही, जो सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी तो बी जे पीच्या दारी, आणि एकदा का बी जे पीमध्ये गेला की तो वॉशिंग मशीनमध्ये इतका काय स्वच्छ होतो की त्याला पार त्याचं पाय धुवूनच पाणी प्यायला लागतात लगे त्याचे सगळे चेले चमचे. साधी सिंपल गोष्ट आहे, पार्थ पवाराचा धंदा काय आहे, पार्थ पवाराचा व्यवसाय काय आहे? सुप्रियाताई सुळे पाठीमागे एकदा बोललेला, माझ्या शेतामध्ये वांगी आहेत आणि मी वांगी कम विकून मी अठरा किती कोटी रुपये कमवते. असं काय पाच पार्थ पवार वांगी काय बटाटे विकतात का काय विकतात, टोमॅटो विकतात, मिरच्या. म्हणून तर दादा सकाळी उठून उठतात लवकर. अरे या राज्याला लुटायचं म्हणजे किती लुटायचं याचं लिमिट असायला पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याच्या तहसीलदारावरती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. फक्त निलंबनाची कारवाई अधिकाऱ्यांवरती करू नका. जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय महारवतनातली जागा विकली कशी? जिल्हाधिकाऱ्याचं निलंबन करा. निलंबन काय, बडतर्फ करून टाका डायरेक्ट पदावरून, सेवेतून. दुसरी गोष्ट, पार्थ पवाराची चौकशी लावा. पार्थ पवाराकडे तीनशे कोटी रुपये आले कुठून? ही आमेडिया एंटरप्राइजेस जी एल एल पी आहे ना कंपनी, ह्या कंपनीची चौकशी करा. या कंपनीनं आत्तापर्यंत किती गाड्यांना स्पेअर पार्ट्स विकले? गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकणारी कंपनी तीनशे कोटी रुपयांची जमीन घेते कशी? ही काय पब्लिक फंडिंग घेणाऱ्यासारखी कंपनी नाही आहे. स्वतःचे जर कंपनीकडे एवढे पैसे कुठून आले? ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी लावा. सगळ्यात महत्त्वाचं, अजित पवारांची देखील चौकशी लावा. या तीनशे कोटी रुपयांमध्ये अजित पवारांचे किती कोटी रुपये आहेत चौकशी लावा ना. जे काय असेल ते होईल ते होईल, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. काढले ना तुम्हाला काय बापानी खऱ्या बापानी, लावा ना चौकशी. जर यामध्ये दोषी असतील कोण असतील म्हणजे आहेतच, कुणाच्या बापाच्या घरातनं तीनशे कोटी रुपये आणून दिले, तीनशे कोटी रुपये खायची गोष्ट नाही. तुमच्या आमच्या साधारण पन्ना पाच पन्नास रुपयासाठी देखील आपल्याला दहा वेळा विचार करावा लागतो. एकवीस कोटी रुपयांचा महसूल बुडवल्या प्रकरणी देखील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
एक महत्त्वाची बातमी समोर येते, ही ॲमेडिया एंटरप्राइजेस कंपनी आहे. या कंपनीवरती एफ आय आर होण्याची वेळ आलेली आहे आणि कधी होऊ शकते. राज्याच्या सचिवांच्या नेमणुकीखाली, म्हणजे सचिवांची नेमणूक नेमणूक केली आणि एक समिती गठीत केली या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांचा अभ्यास हा कधीच पूर्ण होत नाही. त्यांच्याकडे कुठलंही काम घेऊन गेलं किंवा कुठलीही राज्यातली प्र परिस्थिती निर्माण झाली, लगेच देवेंद्र फडणवीस साहेब पुस्तकं चाळायला बसतात. का? मला अभ्यास करायचा, मी अभ्यास करतोय, अभ्यास करतोय. तुमच्या अभ्यास करण्याच्या नादामध्ये तुमच्या सहकार्याने तीनशे कोटी रुपयाची कंपनी विकत घे जागा विकत घेतली. अठराशे कोटी रुपयांची जागा, महारवतनाची जागा, जिल्हाधिकाऱ्याचं नि बडतर्फ करा. जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय ती जागा विकली कशी? म्हणजे विक जिल्हाधिकाऱ्यांनी विकली ना जागा. या सगळ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि या राज्याला नक्की लुटणार किती आहेत? जोपर्यंत अजित पवारांचा राजीनामा होत नाही, अजित पवारांना जेल होत नाही, पार्थ पवारांची पूर्ण चौकशी होत नाही, तोपर्यंत या प्रकरणावरती अजित पवारांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नैतिकतेचा भाग सांभाळून. थोडीफार नैतिकता असेल तर पोराच्या वरती एवढे मोठे आरोप झाले, द्या ना राजीनामा. पहिल्या काळातले होते नेते, थोडा जर डाग लागला तर पटकन राजीनामा देऊन टाकायचे. थोडं मो मोठं मन दाखवा आणि राजीनामा देऊन टाका ना. तुमच्या पोरावरती तीनशे कोटी रुपयांचा आरोप झालेला आहे, जोपर्यंत तो सिद्ध होत नाही तोपर्यंत घरी बसा, राजीनामा द्या, पदावरनं बाजूला जा. तुमचं म्हणणं काय त्या सगळ्या प्रकरणामध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि या राज्याचे नेते नक्की या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला किती लुटणार आहेत? जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.